नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT2025 चा फॉर्म भरत असताना रिसेंटली 2 मेला एक GR आलेला आहे. डीएड बीएड ॲपियर विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार. साहजिक ह्या विद्यार्थ्यांना लेट कळल्यामुळे फॉर्म ते आता भरणार आहे. इवन दो अभ्यासाला सुद्धा ते लेट होणार आहे, कारण याच्या पाठीमागे त्यांना माहितीच नव्हतं की मला फॉर्म भरता येणार. सो ते निवांत होते आणि आता शासनाने त्यांना अलाउड केलंय, त्यामुळे ते आता जरा फास्ट झालेत. सो या कमी कालावधीमध्ये त्यांना फॉर्म पण भरायचा आहे, डॉक्युमेंट पण अपडेट करायचे, डॉक्युमेंट असेल तर भरायचा, नसेल तरी ओपन मधनं फॉर्म भरावा लागणार आहे. सो ही चान्स आहे. याच्यानंतर चान्स आता हा 2025ला चान्स आहे. 17ला होता, 22ला होता, 25ला आलाय. 3 वर्षांनी आला, 2 वर्षांनी आला, आता परत सॉरी किती 17ला होता 22ला, 5 वर्षांनी चान्स, 22 25 3 वर्षांनी चान्स. आता पुढे 28ला येतो का 30ला येतो का 32ला येतो माहित नाही. सो ही संधी आहे, संधीचं सोनं करून घ्या, सगळ्यांनी फॉर्म भरा. जर आता काही डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर तुम्ही फॉर्म ओपन मधनं भरा, डॉक्युमेंट असतील तर वेल अँड गुड कॅटेगरीतनं भरा, पण मात्र अभ्यास चालू ठेवा. ही संधी कदाचित भविष्यात लवकर येईल की नाही माहिती नाही. सो डीएड बीएड शेवटच्या वर्षाला असणाऱ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून टाका. आता एक महत्वाचा प्रश्न, काही विद्यार्थ्यांनी ऑलरेडी फॉर्म भरला होता, मग त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म परत भरावा का, या विद्यार्थ्यांना संधी मिळणार का? थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जो प्रश्न आहे तो तुम्हाला प्रश्न पण सांगतो आणि काय होऊ शकतं ते पण सांगतो. तिकडे जाण्यापूर्वी मात्र डीएड बीएड ॲपियर विद्यार्थ्यांनी जर अभ्यास केला नसेल, आता तयारी करत असेल तर शेवटच्या टप्प्यामध्ये पुस्तकं डायरेक्ट घेऊन वाचायला बसला तर 20 दिवसामध्ये पुस्तकातनं कुठून वाचायचं, किती वाचायचं, कसं वाचायचं हे थोडंसं कळायला अवघड जाऊ शकतं. ज्यांचा आधी ऑलरेडी अभ्यास झाला आहे, केला आहे ज्यांनी, त्यांना सोपं जाईल, पण ज्यांचं नवीन असेल त्यांना थोडं अवघड जाऊ शकतं. सो मी असं तुम्हाला सांगू शकतो की तुम्हाला मार्गदर्शन जर घेतलं तर तुम्हाला याचा फायदा होईल. कमी कालावधीत जास्तीत जास्त तुम्ही रीच होऊ शकता, मार्क ऍटलीस्ट तुम्हाला कमी जास्त जास्त पडू शकता जे तुम्ही स्वतः पुस्तक वाचून करा त्यापेक्षा. सो माझं तुम्हाला सजेशन राहील, तुम्ही कुठेही जॉईन करा, एक मार्गदर्शन जॉईन करा. त्यातला एक ऑप्शन तुम्हाला Ignite Academy चा गुरु 6.0 आहे, त्यातली तर तुम्हाला मी सांगेल की हा जॉईन करा, कारण ट्रस्टेड आहे. मागच्या वर्षभरामध्ये 22च्या अगेन्स्ट 1240 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केलेली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो लवकर जॉईन करा, कमी कालावधीत तुम्हाला अभ्यास करायचा आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, म्हणजे रिसेंटली जो बदल IBPS ने केला असेल तो गृहीत धरून हे इथे तुम्हाला टीच केलं जात आहे. प्लस रेकॉर्डेड बॅच पण आहे, सगळं शिकून ऑलरेडी आम्ही रेकॉर्ड करून ठेवून दिलंय, तुम्ही जाऊन लगेच तो चॅप्टर, तो हवा तो चॅप्टर जाऊन बघू शकता. प्लस याच्यावर तुम्हाला 500 टेस्ट सिरीज फ्री आहे, लगेच जॉईन करायचा फायदा तुम्हाला होणार आहे. त्यासाठी तुम्हाला फी फक्त 999 प्लस GST आहे. तुम्हाला अशी फी, एक्झामची फी एवढी आहे, तेवढ्याच फीमध्ये तुम्हाला आम्ही सगळे कोर्सेस देत आहोत. नक्की जॉईन करा, फायदा होईल. त्याचबरोबर तुम्हाला फुल लेंथ टेस्ट 16 टेस्ट फ्री आहे, कुणालाही फ्री आहे. आतापर्यंत 6 झाला, तुम्ही डायरेक्ट जाऊन चेक करू शकता, खाली लिंक दिली डिस्क्रिप्शनमध्ये, जॉईन करा. ही टेस्ट प्रत्येक शनिवारी असते, सकाळी टेस्ट द्यायची, दुपारनंतर त्याचं एक्सप्लेनेशन आपल्या युट्यूब चॅनलवरती, ह्या चॅनलवरती. सो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. ओके, सो नक्की द्या, तुम्हाला ऍटलीस्ट कळेल की तुम्ही किती पाण्यात आहे. पाण्यात हा शब्द चुकीचा आहे, की तुम्हाला किती कमी मार्क, किती जास्त मार्क, किती पाडायची अपेक्षा ते सुद्धा तुम्हाला कळेल. ओके, आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. तुम्ही जर MSCच्या वेबसाईटला तुम्ही जर गेला, म्हणजेच पुणे परिषदेच्या वेबसाईटला तुम्ही जर गेलात ना, तर एक महत्वाचा त्यांनी इथे कमेंट दिली त्यांनी, का दिली, नोटीस दिली आहे. 2025 ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची लिंक 26 पासून 10 पर्यंत ओपन राहील. म्हणजे फॉर्म भरण्याची डेट एक्सटेंड केली की त्यांनी नाही, डीएड बीएड धारकांना आजपासून लिंक ओपन झाली, 5 दिवसात तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, डेट वाढून मिळाली नाहीये. त्या संदर्भात त्यांनी नोटीस पण दिली आहे. नोटीसमध्ये त्यांनी काय सांगितले बघा. आता ही जर नोटीस बघितली तुम्हाला काय फॉर्म भरला अपडेट काय डेट वाढून दिली नाहीये. नोटीस बघा, 5 तारखेची नोटीस आहे. काय सांगितलं नोटीसमध्ये, यामध्ये व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रवेश असणारे, शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रवेश असणारे उमेदवाराला शिक्षक म्हणजेच TAIT 2025 आवेदनपत्र ऑनलाईन मध्ये सादर करू शकतील, तरी पात्र विद्यार्थ्यांनी ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची कार्यवाही ह्या वेबसाईटला ह्या लिंकद्वारे करावी. आता त्यांनी ना एक मुद्दा आता त्यांच्या लक्षात आलं नाही की त्यांना जाणून बुजून केलंय की त्यांना पैसे पाहिजे आहे, विनाकारण पैसे मागवायचे कळत नाही. आता मी तुम्हाला प्रश्न सांगतो, ऑलरेडी काही व्हिडिओत मी तुम्हाला हा प्रश्न मांडलेला आहे. हा प्रश्न असा आहे बघा, हा प्रश्न असा आहे, सगळ्यांना समजेल अशा स्वरूपात मी थोडक्यात सांगतो. बराच वेळेस मी तुम्हाला सांगितलं आहे, पण आता परत एकदा रिपीट करतो. ए नावाचा विद्यार्थी आहे ज्याचं डीएड झालेलं आहे, ज्याचं 12वी पण झालेलं आहे, ज्याचं पदवी पण झालेलं आहे किंवा पदव्युत्तर पदवी पण झालेलं आहे. सो या विद्यार्थ्यांनी हे कंप्लीट आहे, हे सगळं काय आहे, त्याचं शिक्षण कंप्लीट झालेलं आहे, कंप्लीट आहे. ह्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे. काय फॉर्म ऑलरेडी भरला आहे. कधी भरला हा फॉर्म? मी असं म्हणतो तुम्हाला, यांनी फॉर्म भरला 1 मेला, महाराष्ट्र दिनला भरून टाकलाय. ओके, आता याच्यानंतर म्हणजे कधीपासून फॉर्म सुटले होते, 26 एप्रिल पासून फॉर्म सुटलेले होते आणि यांनी फॉर्म भरून टाकलाय. याच्यानंतर 2 मेला एक GR आला आणि ह्या GRच्या माध्यमातून सांगितलं की डीएड प्लस बीएड ॲपियर विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार, ॲपियरला, बरोबर आहे, ॲपियरला फॉर्म भरता येणार. आता हा ए विद्यार्थी, याचं बीएड हा ॲपियर होता आणि फॉर्म भरला तेव्हा त्याला कल्पना होती की बीएड ॲपियर वरती मला फॉर्म भरता येत नाही, त्यामुळे त्यांनी बीएड ॲपियर दाखवू पण शकत नव्हता, त्यांनी दाखवलं नाही. आता मात्र तो बीएड ॲपियर चालतो म्हणून परत फॉर्म भरायला जाणार आहे. मग ह्या विद्यार्थ्याला या नोटिफिकेशन मध्ये किंवा ऍटलीस्ट फॉर्म भरायला त्यांनी एडिटिंगचा ऑप्शन द्यायला पाहिजे. बाकीच्यांना ठीक आहे, नाही देते, फॉर्म चुकला म्हणून त्यांना देत नाही, पण ह्या विद्यार्थ्याला एडिटिंगचा ऑप्शन द्यायला पाहिजे. तसा ऑप्शन आत्ता दिसत नाही. याचा अर्थ काय, ह्या विद्यार्थ्याला सुद्धा ते सांगताय की बाबा रे तू फॉर्म परत भर, पुन्हा भर, नुसता फॉर्म नको भरू, तर पुन्हा तू पेमेंट पण कर, म्हणजेच काय ह्या एक्झामची फी पण पेड कर. म्हणजे आम्हाला एका विद्यार्थ्याकडनं 2-2 हजार रुपये येतील, जिथे एक येणार होते आता 2-2 हजार येतील. पेपर तर काय आम्ही बदलणार नाही, पेपर सगळ्यांना सारखाच आहे. <laughs> समजलं मला काय म्हणायचं आहे? सो असा हा गोंधळ आहे. माझ्या माहितीप्रमाणे ह्या विद्यार्थ्यांना एडिटिंगचा चान्स द्यायलाच पाहिजे. चूक तुमच्याकडनं झालेली आहे, तुम्ही हा चान्स द्यायला पाहिजे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ घेतला आहे. हा व्हिडिओ तुम्ही सगळ्या ग्रुपला पाठवा, सगळ्यांना सांगा आणि सगळ्यांना सांगतो मी तुम्हाला, सगळ्यांनी मेल पण करा. कुणाला मेल करा तुम्हाला माहिती आहे, त्यांनी मेल ID दिलेला आहे, तो मेल ID मी तुम्हाला इथे शो करतो. त्या मेल ID वरती जाऊन सगळ्यांनी मेल करा. त्याशिवाय नाही समजणाऱ्यांना तुम्हाला मी वेबसाईट ओपन करतो आणि तिथे तुम्ही गेलात ना, तिथे वेबसाईटला त्यांनी मेल ID पण त्यांचा दिलेला आहे. त्या मेल ID वरती जाऊन तुम्हाला मेल करायचा आहे. मेल ID मी तुम्हाला दाखवतो.
जस्ट मिनिट, जी ॲड आली त्या ॲडमध्येच मेल ID त्यांनी दिली, प्रसिद्धी पत्रक. ह्या ॲडमध्ये तुम्ही गेलात की ॲडमध्ये त्यांनी मेल ID पण दिलेला आहे. सॉरी, इथे पण नाही आहे. जस्ट मिनिट, तुमच्याकडे मेल ID असेल तर तुम्ही चेक करा. यजू पवित्रचाच असावा मला वाटतं. अधिसूचना ही ॲडच्या लास्टला तुम्ही गेला, इथे त्यांनी मेल ID दिलेला आहे. हा बघा मेल ID दिसतो सगळ्यांना, msc.tait2025@gmail.com दिसतोय. msc.tait@gmail.com मी तुम्हाला इथे दाखवतो, इथे लिहून देतो, यावरती सगळ्यांनी मेल करा. msce.tait2025 at, बरोबर आहे का, @gmail.com, at 2025 @gmail.com यावरती मेल करा. आणि मेल काय करा की आम्ही ऑलरेडी, माननीय महोदय, आम्ही ऑलरेडी D.Ed pass out आहोत, त्या बेसवर आम्ही फॉर्म भरलेला आहे. माझं शिक्षण 12वी, पदवी, पदव्युत्तर पदवी जे असेल तुमचं ते झालेलं आहे. आता B.Ed अपेअरला तुम्ही संधी देत आहात तर आम्हाला परत फॉर्म भरावा लागतोय. सो विनाकारण आमचे पैसे 1000 रुपये जास्त फी म्हणून जात आहे. सो आमच्याकडे आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे आम्ही फॉर्म परत भरणं अन्यायकारक आहे, आमच्यावर अन्याय झालेला आहे. सो आम्हाला एडिटिंगची संधी द्यावी ही विनंती. असा मेल सगळ्यांनी करा, एक दोन करून चालणार नाही, जास्तीत जास्त मुलांनी मेल करा. आणि हे आम्ही जे मागणी करतो ती आमची लिगली आहे, बरोबर की नाही? डबल फी का भरावी आम्ही? आता हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तरी पण मी तुम्हाला सजेस्ट करतो, आता सजेशन माझं राहील, मेल तर करा, हे पहिलं सजेशन माझं, मेल करा. दुसरं सजेशन हे राहील, आज आहे 6 मे, तुम्ही 8 मे पर्यंत वाट बघा. 8 मे पर्यंत जर तुमच्या मेलला रिप्लाय आला नाही किंवा फॉर्म भरला एडिटिंगला त्यांनी असं काही प्रसिद्धी पत्रक दिलं नाही, तुम्हाला चान्स दिला नाही, तर 8ला संध्याकाळी तुम्ही फॉर्म भरून टाका. संध्याकाळी म्हणेल किंवा रात्री भरून टाकेल. परत पुढे 2 दिवस ना ही वेबसाईट खूप हँग होते, चालत नाही, फॉर्म भरता येत नाही, विनाकारण नुकसान होईल. आणि उगाच आता काय झालंय, 1000 रुपये ठीक आहे बाबा, आम्ही तुम्हाला सांगितलं तुम्ही नाही केलं, भरून टाकतो, जाऊ दे बाबा, आमचे 1000 रुपये जातील, पण ही संधी भविष्यात तुम्हाला परत मिळेल याची ग्वाही कोणी देऊ शकत नाही. सो आता फॉर्म भरून टाका, दुसरा पर्याय नाही. प्रयत्न तुम्ही पण करता, प्रयत्न मी पण करतोय मेल टाकून, पण जर मेलला रिप्लाय आला नाही तर काय करायचं? मागचा एक मेल मी केला त्याला रिप्लायच नाही, एका मुलीने केला त्याला रिप्लाय दिला त्यांनी, माझ्या मेलला रिप्लाय दिला नाही, त्यांना माहिती वाटतं बापू गायकवाडचा मेल ID आहे. सो हरकत नाही, तुम्ही काय करा आता, पण मी पण टाकताना माझ्या मेल ID करतच नाही, माझा इथे एम्प्लॉय बसलाय स्वप्नील, त्याच्याच मेल ID वरनं केलाय. सो तुम्हाला मी सांगतो मेल एकदा करा, तुम्ही नाही तुमच्या मित्रांना पण सांगा, असे 100-200 मेल जायला पाहिजे, त्यानंतर ते प्रसिद्धीपत्रक देतील. तरी पण त्यांची वाट बघा, 8 तारखेपर्यंत संध्याकाळी भरून टाका फॉर्म, थांबू नका. आता काय या 1000 रुपयासाठी आपण जर थांबलो ना तर मग ही संधी भविष्यात कधी मिळेल आपल्याला माहित नाही. सो आपलं पुढचं 2-4-5 वर्ष अजून याच्यात जातील, मग त्यापेक्षा फॉर्म भरून टाका, चांगला अभ्यास करा आणि तयारी करा, बरोबर. सो याबद्दल अजून काही अडचण असेल तर कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला का लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेवटच्या टप्प्यातल्या या विद्यार्थ्यांना डीएड बीएड अपेअर विद्यार्थ्यांना मी सांगतो की तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच लगेच जॉईन करा, याचा फायदा 100% तुम्हाला होईल, तुमचा स्कोर वाढू शकतो आणि वाढलेला स्कोर तुम्हाला शिक्षक भरतीसाठी उपयोगात येऊ शकतो, हवं त्या ठिकाणी नियुक्ती तुम्हाला मिळू शकते. सो ही पण बॅच आहे live record plus free record batch पण तुम्हाला ह्या बॅचमध्ये फ्रीमध्ये अवेलेबल आहे आणि टेस्ट सिरीज पण फ्री आहे. ही टेस्ट सिरीज तुमची बघा, सब्जेक्ट वाईज टेस्ट सिरीज आहे, फुल लेंथ टेस्ट सिरीज 100, 400 अशा 500 टेस्ट सिरीज, 24,000 प्रश्नांचा सराव आहे. याचा फायदा 100% तुम्हाला होईल. तुम्ही वीक कुठे आहात ते कळेल ना तुम्हाला, कोणत्या विषयात कोणत्या टॉपिकमध्ये वीक आहे, तो इथून करायचा इथून करायचा. फक्त ही तुम्हाला 999 प्लस GST मध्ये अवेलेबल. सो लगेच जॉईन करा गुरु 6.0 ची बॅच. काही शंका असेल तर आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला ना हे बुक्स महत्वाची बुक्स मला आवश्यकता वाटेल, हे बुक तर तुम्ही नक्की घ्या, कारण याची जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा, कारण 40% वेटेज याला आहे. बाकीची पण पुस्तक मी कम्बो पॅकमध्ये घेऊ शकते, ते पण उपयोगात येणार आहे 100%. सो त्यासाठी काय करा, ॲप डाउनलोड करून ॲपवरनं तुम्ही परचेस करा, कम्बो पॅकला डिस्काउंट आहे. नाहीच अडचण आली तर 88 88 99 16 ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्या. विद्यार्थी मित्रांनो, तयारीला लागा, सगळ्यांना तयारीसाठी all the best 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 to best अभ्यास करा आणि 24 तारखेलाच एक्झाम होणार हे कन्सिडर करून अभ्यास करा. एक्झामची डेट पोस्टपोन होईल या आविर्भावात राहू नका, अभ्यास जबरदस्त करा आणि फॉर्म पण व्यवस्थित भरा. फॉर्म भरायला लास्ट डेट 10 मे आहे. अजूनही तुमच्याकडे अडचण असेल, काही डॉक्युमेंट येणं बाकी असेल तर वेट करा 8 तारखेपर्यंत, लास्ट 8 अजून पुढे जायचं एखादं वाटलं तर 9 पर्यंत, पण 10ची वाट बघू नका. जर डॉक्युमेंट येणार असेल 100% तर 10ची वाट नाही तर मग भयंकर अवघड आहे. शेवटच्या दिवशी फार रश असतो, वेबसाईट हँग होते, त्यांनी पण नोटीसमध्ये सांगितलंय. सो काळजी करा, ऑल the best. आणि तुम्हाला काही मदत लागली तर नक्की कळवा, कमेंटमध्ये तुमचे प्रश्न टाका. आवडला व्हिडिओ तर लाईक मात्र नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.